आणि आताची अजून एक मोठी बातमी, IPS अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. भाजपा आमदार सुरेश धस यांनी ED आणि CBI कडे सुपेकरांच्या मालमत्तांचे तपशील पाठवून दिलेले आहेत आणि जालिंदर सुपेकरांची ED CBI चौकशी करावी अशी मागणी केली आहे. धस यांनी पोलीस महासंचालकांना याविषयी पत्र दिलंय. पत्रात सुपेकरांच्या संपत्तीचे तपशील आहेत आणि यात सुपेकरांनी काही जमिनी स्वतःच्या आणि काही नातेवाईकांच्या नावे खरेदी केल्याचे तपशील आहेत. धस यांनी लिहिलेल्या पत्रानुसार सुपेकरांनी महाराष्ट्रभरात हजारो कोटींची संपत्ती तयार केलेली आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल,
या पत्रामध्ये संपत्तीचे जे तपशील आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे जालिंदर सुपेकर स्वतः, त्यांच्या पत्नी, त्यांचा मेहुणा आणि इतर नातलग अशांच्या नावावरती असलेल्या संपत्तीचे तपशील सुरेश धस यांनी दिलेले आहेत. ती यादी खूप मोठी आहे आणि त्याबरोबरच कुठे 150 अपार्टमेंट्स आहेत, कुठे 138 अपार्टमेंट्स आहेत, कुठे 100 अपार्टमेंट्स आहेत, असे सगळे संदर्भ देऊन जालिंदर सुपेकर हे लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवत होते. जालिंदर सुपेकर यांच्या पत्नीनी CDR घेतला आणि तो विकला आणि त्याच्यासाठी जालिंदर सुपेकर हे मदत करत होते. लोकांना धमकवायचं आणि स्वतःच्या मेहुण्याच्या माध्यमातून संपत्ती जमा करायची असे गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलेले आहेत. पोलीस महासंचालकांना त्यांनी पत्र लिहिलंय आणि आपल्याला माहिती आहे की 100 कोटीपेक्षा अधिकच्या आर्थिक व्यवहारासंदर्भामध्ये ECR जर दाखल झाला तर EDची चौकशी होते. तशीच चौकशी आता सुरेश धस यांना अपेक्षित आहे. 17 तारखेला म्हणजे कालच हे पत्र जालिंदर सुपेकर यांच्या संदर्भातलं पोलीस महासंचालकांना सुरेश धस यांनी लिहिलेलं आहे आणि आजवरचा सुरेश धस यांचा इतिहास पाहता ते अशा पत्रांचा पाठपुरावा करतात आणि सरकार सुद्धा त्यांनी लिहिलेल्या पत्राला गांभीर्यानं पाहतं असं दिसतं आहे. ते त्याच सरकारचे सहभागी असलेले आमदार आहेत की ज्यांचं सरकार सध्या सत्तेमध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्री असल्यामुळं सुरेश धस यांनी जे गंभीर आरोप केले त्या आरोपावरची पुढे चौकशी होऊन खरोखर हे प्रकरण ED कडे जातं का ते बघावं लागेल. पण जे पुरावे सुरेश धस यांनी दिलेत ते असं लक्षात येत आहे की त्या पुराव्याचे तपशील हे सुरेश धस यांनी संकलित केलेत किंवा जालिंदर सुपेकर यांच्या संदर्भात ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी सुरेश धस यांच्याकडे दिलेत आणि त्या पत्राचा आपण जर मायना दाखवला तर त्याच्यामध्ये खूप मोठी यादी दिसते की जी जालिंदर सुपेकर यांच्या संपत्तीची आहे.
निश्चितच, आणि आपण ज्या पद्धतीनं म्हटलं की जो मायना दाखवला आणि त्यातही आपल्याला लक्षात येईल त्यातली जर सगळी नावं आपण बारकाईनं बघितली तर ती सगळी बऱ्यापैकी त्यांची भावंडच दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो, म्हणजे आता या पत्रातनं काय सांगितलंय तर जालिंदर सुपेकर स्वतः, त्यांच्या कुटुंबातले सदस्य, त्यांची पत्नी, त्याबरोबरच त्यांचा मेहुणा, मेहुण्याचे वडील, मग त्याचे नातलग, अशा सगळ्यांनी मिळून वेगवेगळ्या ठिकाणी, थोडक्यात काय बघा, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, मुंबई आणि आणखी काही महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या शहरामध्ये जालिंदर सुपेकर यांनी कशा पद्धतीनं संपत्ती जमा केलेली आहे त्याचे हे सगळे तपशील आहेत. श्री अमिताभ गुप्ता यांच्यावरती पण ह्या पत्रामध्ये आरोप आहे की त्यांनी आणि जालिंदर सुपेकर यांनी मिळून 20-20 लाख रुपयाला पुण्यामध्ये शस्त्र परवाने वाटले. त्याचा आकडा पण पहिल्यांदा आलाय. साधारणपणे 600 625 बंदुकीचे परवाने ह्या दोघांनी मिळून वाटले असं त्या पत्रामध्ये म्हटलंय. आता सत्ताधारी पक्षाच्याच आमदाराचं हे पत्र असल्यामुळं आणि त्याच्यात समजते कळते अशी भाषा नसल्यामुळं सरकार किती गांभीर्याने घेते ते बघूया.
निश्चितच राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.